जगण्याची योग्य दिशा, करिअरच्या विविध संधी आणि निर्णय घेण्याची क्षमता महाविद्यालयीन शिक्षकांकडूनच विद्यार्थ्यांना मिळते. त्यामुळं माजी विद्यार्थ्यांनी कॉलेजप्रती सतत कृतज्ञ असलं पाहिजे. तर माजी विद्यार्थी ही कॉलेजची संपत्ती आहे, ती महाविद्यालयांनी जपली आणि वाढवली पाहिजे. महावीर कॉलेजच्या माजी विद्यार्थ्यांनी याबाबत राबवलेले उपक्रम कौतुकास्पद आहेत, असे उद्गार डॉक्टर संभाजीराव कणसे यांनी काढले. महावीर कॉलेजच्या BA B.Ed विभागाचा माजी विद्यार्थी मेळावा आणि स्मरणिकेच्या प्रकाशन प्रसंगी ते बोलत होते. Kolhapur आतील महावीर कॉलेजच्या BA B.Ed विभागाच्या माजी विद्यार्थ्यांचा मेळावा आणि स्मरणिकेचं प्रकाशन तसंच सेवानिवृत्ती गुरुजनांचा सत्कार असा संयुक्त कार्यक्रम घेण्यात आला. प्राचार्य डॉक्टर RP Lokhande, माजी प्राचार्य दिलीप कोन्नूर, गुणवंत रोटे, डॉक्टर संभाजीराव कणसे, प्रभारी प्राचार्या डॉक्टर उषा पाटील, संयोजक प्राध्यापक डॉक्टर गोपाळ गावडे, प्राध्यापक जयवंत दळवी, डॉक्टर महादेव शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत मेळावा झाला. महाविद्यालयाचा माजी विद्यार्थी संघ रजिस्टर असून या विद्यार्थी संघानं कॉलेजसाठी विविध उपक्रम राबवल्याचं सांगून स्मरणिका बनवण्यामागची पार्श्वभूमी प्राध्यापक डॉक्टर गोपाळ गावडे यांनी विशद केली. यावेळी प्राचार्य दिलीप कोन्नूर, प्राध्यापक मलगोंडा मायगोंडा, प्राध्यापिका मकुभाई, माणिक विजापुरे यांच्यासह सेवानिवृत्त प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. तसंच विविध क्षेत्रात उल्लेखनीय यश मिळवलेल्या माजी विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. माजी विद्यार्थी संघाचे माजी अध्यक्ष ताज मुल्लाणी, मनोज जाधव, बसवराज वस्त्रद, अशोक धोत्रे, डॉक्टर सुप्रिया आवारे, भारती शिंदे यांनी मनोगत व्यक्त केली. माजी विद्यार्थ्यांनी महाविद्यालयासाठी विविध उपक्रम राबवावेत असं आवाहन प्राचार्य डॉक्टर लोखंडे यांनी केलं. तर प्राचार्य कोन्नूर यांच्यासह अन्य पाहुण्यांनी महाविद्यालयाच्या वाटचालीबद्दल गौरवोद्गार काढले. त्यानंतर दरवळ या स्मरणिकेचं प्रकाशन करण्यात आलं. यावेळी रामचंद्र माने, डॉक्टर नाझिया मोडक, इंद्रायणी गावडे, प्रियंका पाटील, डॉक्टर शशिकांत पाटील, ज्योती पाटील, स्नेहल तावडे, विजय गायकवाड यांच्यासह आजी माजी विद्यार्थी उपस्थित होते.